नमस्कार मित्रांनो, आता मी इस्लामपूरमध्ये राजाराम बापू ब्लड बँक आहे त्याच्या चौकात आहे. इथं मागं जी गोल्डन कॉम्प्लेक्स नावाची बिल्डिंग दिसत्या, या बिल्डिंग मध्ये गाळे भाड्याने द्यायचे. इथं मोठा गाळा दिसतोय, हा जवळपास चारशे स्क्वेअर फूटच्या वरती आहे. तुम्हाला एखादा व्यवसाय करायचा असेल तर चौकामध्ये एकदम प्राईम लोकेशन आहे मित्रांनो. त्याच्यानंतर पलीकडे बघितलं, इकडे पलीकडे बघितलं तर इकडे सुद्धा गाळे आहेत, दोनशे स्क्वेअर फूट वगैरे अशा मापाचे गाळे आहेत. तुम्हाला किराणा मालाचं दुकान टाकायचं असेल तर टाकू शकताय. त्याच्यानंतर मित्रांनो, इथे एक सलून सुद्धा आहे बघा, इथं बघू शकताय. सगळं साहित्य आहे मित्रांनो, तुम्हाला काही सुद्धा आणायची गरज नाही. डायरेक्ट येऊन कटिंग चालू केलं तर चालतंय किंवा तुम्ही एक दोन माणसं ठेवून कटिंग करू शकताय. तुम्हाला आतला व्ह्यू दाखवतो. साहित्यासहित सलून भाड्याने देणे आहे. मित्रांनो, हे जे गाळे दिसत आहेत सगळे ते मेन चौकात आहेत. तुम्हाला जर एखादा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर एकदम भारी लोकेशन आहे मित्रांनो. ह्या गाळ्यांसाठी कॉमन मध्ये टॉयलेट बाथरूम सुद्धा सोय आहे, चोवीस तास पाणी सोय, त्याच्यानंतर इथं सीसीटीव्ही सुद्धा सोय आहे. तुम्हाला जर यातला गाळा जर एखादा भाड्यानं पाहिजे असेल तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.